खरं तर गोरक्षनाथ कौदरे यांची ही कन्या. गोरक्षनाथ कौदरे म्हटलं तर माझा एक जवळचा मित्र आणि मित्र म्हणण्यापेक्षा माझ्याबद्दल असणारा आदर आणि त्यांची मुलगी म्हणजे आपली मुलगी असं म्हटलं तरी काय अवघड ठरणार नाही, कारण गोरक्षनाथ कौदरे एक कार्यकर्ता, पण सेम डबल रोल जर म्हटलं तरी काय अवघड ठरणार नाही. अशा प्रकारचा तिचा चेहरा आणि तिचं नाक, डोळे लहानपणातले ते. आता कितीला आहे तू?
आठवीला.
आठवीला आहे. आणि ज्या टायमाला ती 11वी 12वीला जाईल त्यावेळेला मात्र निश्चितपणे गौतमी पाटलीला दडवावं आणि ह्या छकुलीला काढावं स्टेजवर, अशा प्रकारचं सेम कॉपी. आणि म्हणून आपल्याला पण अभिमान वाटला पाहिजे का आपल्याच आपटाळा गावचे हे गोरक्षनाथ कौदर यांची मुलगी म्हणजे ती आज आपली सर्वांची मुलगी, सर्वांची आपली ती पाहुणे आहे. आणि म्हणून मला मगाशी ती स्टेजवर बसली गौतमी पाटील, त्यांनी फोटो काढला. मोरे साहेब आणि संदीप भाऊ ती बातमी येईल. आणि खरोखर ते शेजारी शेजारी फोटो काढल्यामुळं काका एक आपल्याला मला पण अभिमान वाटला. मला संदीप भाऊ 10-15 दिवसापासून म्हणायचे, मी सेम दुसरी एक छोटी गौतमी पाटील तुम्हाला दाखवणार आहे आणि तुम्ही ती मला दाखवली. मला खूप अभिमान वाटला. आणि खरोखर ते गौतमी पाटलाचं हसरा चेहरा आणि गौतमी पाटलासारखं सेम तिचे नाक डोळे आहेत. ती आता जरी मुलगी आठवीला असेल तर निश्चितपणे ज्या टायमाला ती 10वी पास होईल, 12वी पास होईल, त्या टायमाला आदिवासी वादळाचा आशीर्वाद तुझ्या डोक्यावर असेल. भाई, तुझं नाव काय?
वैष्णवी गोरक्ष कौदरे.
वैष्णवी गोरक्षनाथ कौदरे. शाबास, खूप खूप शाळा शिक. जिथं जिथं तुला पुढे जाण्याची संधी येईल किंवा तुला वाटलं शाळा शिकून काहीतरी वडिलांचं नाव कमवावं, ते कोणत्याही क्षेत्रात असेल, म्हणजे शिक्षणात असेल, तर तुला जे आवडेल ते त्याच्यामध्ये तुला निश्चितपणे माझा आशीर्वाद राहील. एक आदिवासी वादळ म्हणून, एक माझी नात म्हणून निश्चितपणे तुला आशीर्वाद. धन्यवाद.